कुत्रा आधीच देत असतो येणाऱ्या चांगल्या वाईट काळाचा संकेत. मित्रांनो, आपल्या जीवनात अनेक वेळा काही गोष्टी अशा घडतात ज्या आपल्याला अगदी साध्या वाटतात, परंतु त्यामागे निसर्गाचा आणि दैवी शक्तींचा एक गूढ संदेश दडलेला असतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा चांगला काळ येऊ लागतो किंवा काही मोठे परिवर्तन होणार असते, तेव्हा निसर्ग, पशुपक्षी आणि इतर जीव यांच्या माध्यमातून त्याला विविध प्रकारे संकेत मिळतात. हे संकेत नेहमी आपल्याला आधीच सांगतात की आपले भवितव्य कोणत्या दिशेने चालले आहे. आपले ऋषीमुनी फारच ज्ञानी होते. त्यांनी वेद आणि शास्त्रांमध्ये अशा अनेक दैवी संकेतांविषयी स्पष्टपणे लिहून ठेवले आहे. श्रीकृष्णांनीही गीतेतील एका प्रसंगात नारदमुनींना सांगितले होते की, नारद, जेव्हा एखाद्या मनुष्याचा शुभ काळ येतो, तेव्हा मी स्वतः निसर्ग, पशु आणि पक्ष्यांच्या माध्यमातून त्याला संकेत देतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने हे संकेत समजून घेणे आणि ओळखणे अत्यंत गरजेचे आहे. कारण जर आपण हे वेळेवर ओळखले नाहीत, तर आपल्यासमोर येणाऱ्या संधींचा आपण योग्य फायदा घेऊ शकत नाही. निसर्गातील या संकेतांपैकी एक अतिशय परिचित आणि जवळचा दूत म्हणजे कुत्रा. कुत्र्याला भैरवनाथांचा प्रतीक मानले जाते आणि त्याला शनिदेवांचा आशीर्वाद लाभलेला आहे. त्यामुळे कुत्र्याच्या वागणुकीतून आपल्याला अनेक शुभशुभ संकेत मिळू शकतात. जेव्हा तुम्ही एखाद्या भटक्या कुत्र्याला पाहता, जो तुमचा पाळीव नाही, आणि तो तुम्हाला पाहून शेपूट हलवू लागतो किंवा तुमच्याकडे प्रेमाने पाहतो, तेव्हा तो अत्यंत शुभ संकेत असतो. असे म्हटले जाते की अशा वेळी तुम्ही ज्या कामासाठी बाहेर पडलेले असता ते कार्य यशस्वी होते आणि तुमच्यावर राहुकेतूसारख्या ग्रहांचा नकारात्मक प्रभाव दूर होतो. कुत्रा जर
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
उजव्या बाजूने जात असेल आणि तोंडात भाकरीसारखी शाकाहारी वस्तू घेतली असेल, तर तो संकेत तुमच्या प्रवासाच्या मंगलमयतेचा द्योतक आहे. याचा अर्थ असा की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात नक्की यश मिळेल आणि लवकरच तुमच्या घरात धनप्राप्तीचा योग निर्माण होईल. कुत्रा शनिदेवांचा प्रिय प्राणी असल्यामुळे जर कोणाच्या आयुष्यात साडेसाती किंवा शनीचा दुष्परिणाम चालू असेल आणि अशा वेळी कुत्रा त्याच्याकडे प्रेमाने पाहतो, खेळतो किंवा शेपूट हलवतो, तर समजून घ्या की आता शनिदेवांचा कोप संपला आहे आणि शुभ काळ सुरू होणार आहे. म्हणून अशा घटनांकडे हलक्यात घेऊ नका. जर कुत्रा तुम्हाला पाहून आनंदाने उड्या मारतो, खेळतो, झोपतो किंवा तुमच्या आजूबाजूला फिरतो, तर तो संकेत आहे की तुमचे कठीण दिवस संपणार आहेत आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येणार आहे. अशा वेळी त्या कुत्र्याला भाकरी किंवा दूध द्यावे, कारण असे केल्याने शुभ फल अधिक वाढते आणि ग्रहदोषही कमी होतात. परंतु मित्रांनो, प्रत्येक संकेत शुभच असतो असे नाही. काही वेळा कुत्र्याचे वर्तन हे सावधगिरीचा इशारा देणारे असते. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडलेले असाल आणि एखादा कुत्रा तुम्हाला पाहून अचानक जोरात भुंकायला लागला किंवा धावून तुमच्याकडे यायला लागला, तर तो संकेत आहे की काहीतरी अनपेक्षित किंवा अशुभ घडण्याची शक्यता आहे. अशा वेळी थोडा वेळ थांबा, पाण्याचा घोट घ्या, मन शांत करा आणि काही मिनिटांनी पुन्हा प्रवास सुरू करा. कुत्र्याचे भुंकणे म्हणजे फक्त आवाज नव्हे, तर तो एक चेतावणी असते की तुमच्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मक आहे किंवा काहीतरी चुकू शकते. कधी कधी असेही घडते की कुत्रा तुम्हाला पाहून कोणत्याही कारणाशिवाय पळून जातो. तुम्ही त्याला घाबरवले नाही, ओरडलात नाही, पण तो फक्त तुमच्या दर्शनानेच दूर पळून जातो. हा अत्यंत गंभीर आणि अशुभ संकेत मानला जातो. असे मानले जाते की अशा वेळी तुमच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा असते किंवा तुमच्यावर कोणीतरी जादूटोणा केला असतो. कुत्र्यांकडे अशी शक्ती असते की ते अदृश्य ऊर्जांचा अनुभव घेऊ शकतात. त्यामुळे जर असा प्रसंग घडला, तर तुम्ही ताबडतोब कोणत्याही मंदिरात जा, विशेषतः हनुमान किंवा भैरवनाथाच्या मंदिरात, आणि दिवा लावा, प्रार्थना करा, हे देवा, माझ्यावरील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर कर. असे केल्याने तुमच्यावरचा वाईट प्रभाव नष्ट होतो आणि तुमच्या जीवनात पुन्हा सकारात्मकता येते. जर कुत्रा तुमच्या घराजवळ किंवा अंगणात रात्री रडायला लागला, तर तो संकेतही दुर्लक्ष करू नका. कुत्र्यांना सहावी इंद्रिय असते आणि ते अलौकिक शक्ती ओळखू शकतात. जर कुत्रा डोके वर करून रडत असेल, तर तो अत्यंत अशुभ मानला जातो, कारण त्याचा अर्थ आहे की एखादी दुःखद घटना घडू शकते किंवा घरातील कुणी आजारी पडू शकतो.
जर डोके खाली ठेवून रडत असेल, तर तो थोडा सौम्य संकेत आहे की घरात तणाव वाढू शकतो. अशा वेळी त्या कुत्र्याला प्रेमाने हाकलावे, पण त्याला त्रास देऊ नये, कारण कुत्रा दैवी दूत मानला जातो. कधी कधी आपण पाहतो की कुत्र्यांचा समूह एकत्र येऊन रडतो. तो आवाज भयावह वाटतो, परंतु तो एक प्रकारे निसर्गाची सूचना असते की आसपास काहीतरी बदल होणार आहे. काही वेळा हा संकेत एखाद्या मोठ्या घटनेच्या आधी दिसतो. म्हणून अशा वेळी देवाच्या नामस्मरणात राहा, घरात दिवा लावा आणि मानसिक स्थैर्य ठेवा. कुत्र्याचे सर्वात सुंदर आणि शुभ वर्तन म्हणजे जेव्हा तो तुम्हाला पाहून आनंदाने खेळू लागतो. जर तो तुम्हाला पाहून शेपूट हलवतो, आजूबाजूला पळतो, जमिनीवर लोळतो किंवा तुमच्याकडे येऊन प्रेमाने स्पर्श करतो, तर तो संकेत आहे की तुमच्यावर देवतांचा आशीर्वाद आहे. विशेषतः शनिदेव आणि भैरवनाथांची कृपा तुमच्यावर आहे. हा काळ तुमच्यासाठी प्रगतीचा, समृद्धीचा आणि यशाचा असेल. अशा वेळी तुम्ही त्या कुत्र्याला भाकरी, दूध किंवा गूळ द्यावे. हा दानाचा कर्म केवळ त्या कुत्र्याला नव्हे, तर तुम्हालाही अधिक शुभ फल देईल. अशा संकेतांना वेदात आणि पुराणातही महत्त्व देण्यात आले आहे. आपल्या पूर्वजांनी नेहमी सांगितले की निसर्ग कधीही विनाकारण काही दाखवत नाही. प्रत्येक घटना, प्रत्येक हालचाल आणि प्रत्येक जीवाच्या कृतीत दैवी संकेत दडलेले असतात. त्यामुळे मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या कुत्र्याचे वेगळे वर्तन पाहाल, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. तो तुमच्यासाठी एखाद्या मोठ्या बदलाचा इशारा असू शकतो. जर तो आनंदी आहे, खेळतो आहे, शेपूट हलवतो आहे, तर तुमचे चांगले दिवस अगदी दारात आले आहेत. जर तो सतर्क करतो आहे, तर सावध राहा. निसर्ग नेहमी आपल्याला सांगतो, फक्त आपल्याला ऐकण्याची आणि समजून घेण्याची गरज आहे. कुत्रा हा देवाचा संदेशवाहक आहे, जो कधी प्रेमाने, कधी चेतावणीने, तर कधी दयाळूपणे आपल्याला जीवनाचा मार्ग दाखवतो. म्हणून या दैवी संकेतांना आदराने घ्या, श्रद्धेने पहा आणि त्यातून शिकून आपले जीवन अधिक चांगले बनवा.